नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आपल्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या शेतकऱ्यांसाठी आहे जे शेतकरी यूट्यूब असेल किंवा कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल त्याच्यावरती पाहून या फेब्रुवारी महिन्यामध्ये उन्हाळी कोथिंबीर म्हणजेच धना लागवड किंवा पेरणीची तयारी करत आहेत किंवा त्यांनी पेरणी केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे काही यूट्यूब आहे, सोशल मीडिया आहे, याच्या माध्यमातून जे काही आपल्याला अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील की कोथिंबीरीची पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये जे काही तणनाशक आहेत हे तणनाशक म्हणून आपल्याला काही औषधं बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतील की या तणनाशकाचा वापर केल्याने जे काही कोथिंबीरीमध्ये आहे हे तण उगणार नाही, तणाचा प्रादुर्भाव त्याच्यात जाणवणार नाही. त्यामुळे बरेच शेतकरी या तणनाशकाचा वापर करतात. आता आपण हा डेमो घेऊन पाहिलेला आहे. स्वतः मी जवळपास एकर ते 1.25 एकर कोथिंबीर आंतरपीक, मोसंबी पिकामध्ये आंतरपीक पेरणी करून यामध्ये आपण हे औषधाची फवारणी केलेली आहे. तर हे औषध कोणते, तर शेतकरी मित्रांनो गोल व त्यासोबतच टर्गा सुपर या औषधाचे रिकमेंडेशन हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला यूट्यूब असतील किंवा अनेक फेसबुक असेल किंवा सोशल मीडिया असेल या प्रसारमाध्यमांमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच अनुषंगाने आपण जे काही ट्रायल घेतलेले आहे कोथिंबीर पेरून आपण टर्गा सुपर व त्यासोबतच गोल या दोन औषधांची कॉम्बिनेशनची फवारणी, तणनाशकाची फवारणी आपण आपल्या शेतामध्ये केलेली आहे. आता हाच रिझल्ट आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवायचा आहे की गोल व टर्गा सुपरची फवारणी केल्यानंतर जी काही आपली रिझल्ट आहे आपल्याला कशा प्रकारे मिळतो, यामधून कोणकोणते तण हे नाश होतात किंवा कोणत्या तणावर याचा परिणाम होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती हवीच असेल तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, आपण काही दिवसापूर्वी जवळपास 10-15 दिवसापूर्वी कोथिंबीर पिकाची पेरणी आपण केलेली होती. त्यानंतर 48 पहिले पाणी दिल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये आपण टर्गा सुपर व गोल याची फवारणी देखील आपण केलेली आहे. परंतु आता शेतकरी मित्रांनो, जे काही टर्गा सुपर व गोल आहे हे ॲक्च्युली तणनाशक हे कांद्यातील आहे. हे तणनाशक कोथिंबीरीसाठी स्पेशलिस्ट तणनाशक अशा प्रकारचे नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही टर्गा सुपर व त्यासोबतच गोल असेल हे कांद्याचे तणनाशक असल्यामुळे याचे जे काही ट्रायल आहे हे बऱ्याच ठिकाणी आपण व्हिडिओत पाहतो किंवा मी स्वतः देखील करून पाहिलेले आहे. ही ट्रायल आहे की कोथिंबीरीवर हे कशा प्रकारे काम करते.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर याचा रिझल्ट पाहायचा असेल तर आपण 15 दिवसापूर्वी जे काही कोथिंबीरची पेरणी केलेली आहे याच्यानंतर पहिलं पाणी दिल्यानंतर आपण टार्गा सुपर व गोल यांची फवारणी देखील केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सुरुवातीला जो काही आपला कोथिंबीर पेरलेला व्हिडिओ आहे हा तुम्हाला दाखवतो. यामधून तुम्हाला कळून येईल की सध्या यामधून कोणते तण हे तणनाशक मग ज्या कोणत्या तणावरती या तणनाशकाने काम केलेले आहे व कोणते तण सध्या उगवलेले आहे ज्याच्यावर तणनाशकाने काम केलेले नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण पाहू शकता की जी काही आपली कोथिंबीर आहे या कोथिंबीरमध्ये आपण याची फवारणी केल्यानंतर आपल्याला जो काही लव्हाळा असतो या लव्हाळा पिकावरती या तणनाशकाचा कुठलाही परिणाम होत नाही. जो काही लव्हाळा आहे हा कशाही प्रकारे नष्ट होत नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लव्हाळा या तणाचे जास्त प्रमाण आहे त्या शेतकऱ्यांनी या तणनाशकाची फवारणी करून कुठलाही परिणाम होणार नाही. हे तणनाशक जे आहे हे तणनाशक फक्त आणि फक्त जे काही गोल पानाचे गवत आहे, वेगवेगळे गोल पानाचे गवत याच्यावरती जास्त परिणाम करतं. आपलं लव्हाळा असेल किंवा त्यासोबतच जर तुमच्या शेतामध्ये हरळीचे प्रमाण देखील जास्त असेल तरी देखील हे तणनाशक तुमच्या शेतामध्ये काम करू शकणार नाही. आपण पाहू शकता की हरळीवर देखील हे तणनाशक काम करत नाही. लव्हाळा असेल, हरळी असेल, ह्या अशा प्रकारच्या तणावरती हे तणनाशक काम करत नाही. आपण तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे पाहू शकता की आपल्याला कुठेही जे काही गोल पानाचे गवत आहे हे गोल पानाचे गवत कुठेही प्रकारे कुठल्याही प्रकारे दिसून येणार नाही. परंतु जे काही हरळी आहे ही हरळी आपण पाहू शकता, जे काही बऱ्याच ठिकाणी असे आहे, आपण हे थळगे पाहू शकता, बऱ्याच ठिकाणी हरळीला कसल्याही प्रकारे याचा परिणाम झालेला नाही. हरळी असेल किंवा लव्हाळा असेल, हा लव्हाळा देखील आपण पाहू शकता, याच्यावरती कुठलाही प्रकारचा परिणाम गोल व टार्गा सुपर याने होत नाही. फक्त जे काही गोल पानाचे तण आहे याच्यावरती परिणाम करण्याचे काम टार्गा सुपर व गोल करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता जर कोणत्या शेतकऱ्याला याची फवारणी करायची असेल किंवा जर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लव्हाळा असेल किंवा हरळे असेल यांचे जास्त प्रमाण आहे अशा शेतकऱ्यांनी याचा प्रयोग नाही केला तरी हरकत नाही. कारण स्पष्ट आहे की या दोन्ही तणावरती हे जे काही तणनाशक आहेत टार्गा सुपर व गोल हे काम करत नाही.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच होता की ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओच्या माध्यमातून माहिती भेटल्यानंतर कोथिंबीरची पेरणी किंवा लागवड करून जर तणनाशकाचा वापर करायचा असेल तर याचे काय रिझल्ट आहेत, किती याचा प्रकारे फायदा होतो, कोणकोणत्या शेतकऱ्याला याचा उपयोग होणार आहे. कारण काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये स्पेशल लव्हाळा असेल तर किंवा हरळे असेल, अशा एक वैशिष्ट्यपूर्ण किंवा एक विशिष्ट तणाचाच फक्त प्रादुर्भाव जास्त असतो. त्यामुळे अशा शेतकऱ्यांनी कृपया त्या कोथिंबीरीमध्ये तुम्ही औषध नाही फवारले तरी चालेल, कारण या तणाचा उपयोगच हरळीवरती व लव्हाळीवरती होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व तुम्हाला जर कोथिंबीर पिकाबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल, जे काही आपण एक्सपेरिमेंट करणार आहोत किंवा जे काही आपण ट्रायल घेणार आहोत की आता आपण कोथिंबीर जवळपास 1.25 एकर ते 1.5 एकरच्या दरम्यान पेरलेली आहे. आता यामधून आपल्याला खरंच 45 दिवसामध्ये उत्पन्न किती निघते, यासाठी आपण कोणकोणती फवारणी घेणार आहोत, यासाठी आपण कोणकोणते खताचे वापर करणार आहोत, कोणकोणत्या औषधाचा वापर करणार आहोत व शेवटी आपल्याला भाव कसा लागेल, याच्यातून उत्पन्न किती येईल, मार्जिन किती राहील, याची सर्व माहिती आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.